ठाकरे गटाचे 12 आमदार शिंदे गटामध्ये बंड करून गेलेले होते. ते 12 आमदार पुन्हा ठाकरे गटामध्ये परत येणार असल्याचा धक्कादायक खुलासा जो आहे तो asim sarode यांनी केलेला आहे. त्या 12 आमदारामध्ये prakash abitkar radhanagari यांचं सुद्धा नाव आहे आणि 12 आमदारांची यादीच asim sarode यांनी वाचून दाखवलेली आहे. पाहूया asim sarode नेमकं काय म्हणाले ते.
हे 12 जण शिवसेना uddhav thackeray यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहेत. त्याच्यामध्ये आहे श्रीनिवास वनगा पालघर. आमची मीटिंग झाली आहे पालघरला निर्भय बनूची. कदाचित त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं असेल परत चला त्याच्यामध्ये शिवसेनेमध्ये. श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, आमदार प्रकाश सर्वे मागाठाणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, नितीन कुमार तळे बाळापूर, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, prakash abitkar radhanagari kolhapur. हे 12 जण शिवसेना uddhav thackeray यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहेत. कारण की त्यांना लक्षात आलं आपलं या माणसासोबत भविष्य नाही, ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही. राष्ट्रवादीचे सुद्धा अनेक जण परत येणार अशी बातमी आलेली आहे. शरद पवार यांच्याकडे ते परत जाणार असं म्हणतात. आता उद्धव साहेबांनी आणि शरद पवार साहेबांनी एकच ठरवलं पाहिजे की एकदा विकल्या गेलेला नेता पुन्हा परत घेतला जाणार नाही. जर उद्धव साहेबांनी ठरवलं नाही, शरद पवार साहेबांनी ठरवलं नाही, तर आम्ही मतदार ठरवणार की एकदा विकला गेलेला नेता पुन्हा निवडून देता येणार नाही. आपल्याला कुठेतरी थोडीफार इमानदारी शिल्लक असलेले लोक निवडून देता येतील आणि तसे निवडून देण्यासाठी आपण सगळेजण पुढाकार घेतला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.